विदर्भाची मध्यकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या कामठा गावातील संत श्री लहरीबाबा आश्रमाचे आजीवन अध्यक्ष गोपालबाबा खरकाटे यांचा मृत्यू 14 एप्रिल 2025ला दीर्घ आजाराने नागपुरातील एका खासगी रुग्णालयात झाला असून त्यांच्यावर कामठा गावातील शेतात 15 एप्रिल 2025ला हजारो भक्तांच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आले. तत्पूर्वी गोपालबाबा खरकाटे यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी कामठा आश्रमात ठेवण्यात आले असून संत श्री लहरी आश्रमाच्या भक्तांनी अंतिम दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल, माजी आमदार गोपालदास अग्रवाल, संजय धोटे, मधुकर कुकडे, हिना कावरे, राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या वर्षा पटेल यांच्यासह अनेक नेते मंडळी आणि नागरिकांनी गोपाळबाबा यांचे अंतिम दर्शन घेतले. गोपालबाबा खरकाटे हे कामठा गावातील संत श्री लहरी बाबा यांचे ज्येष्ठ पुत्र होते. संत श्री लहरी बाबा यांच्या मृत्यूनंतर कामठा आश्रमाचे आजीवन अध्यक्ष म्हणून गोपाल बाबा यांनी जबाबदारी सांभाळली होती. तर कामठा आश्रमाचे पीठाधीश म्हणून तुकड्या बाबा यांच्याकडे जबाबदारी सोपविण्यात आली असून संत श्री लहरी बाबा यांच्या मृत्यूनंतर त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचविण्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून आश्रमाच्या वतीने संत श्री लहरी बाबा यांचे पुत्र गोपाल बाबा आणि तुकड्या बाबा करीत होते. मात्र अल्पकाळातच आपल्याला गोपाल बाबा सोडून गेल्याची खंत लहरी भक्तांनी पीठाधीश तुकड्या बाबा यांच्याकडे व्यक्त केली. तर यावेळी शोकसभेत लहरी भक्तांनी गोपालबाबा यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या आठवणींना उजाळा देत जय लहरी जय मानवचा नारा दिला. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.